श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास चतुर्थी निमित्तच असणार आहे, कारण उद्या 14 जून 2025 वार येत आहे शनिवार. या दिवशी आहे संकष्टी चतुर्थी. आता संकष्टी चतुर्थी दर महिन्याला येत असली तरीही प्रत्येक चतुर्थीचं वेगळं असं महत्त्व असतं. प्रत्येक चतुर्थीचं नाव देखील वेगळं असतं आणि त्या नावानुसार चतुर्थीचा अर्थ, ती चतुर्थी का म्हणून केली जाते, ती कशासाठी समर्पित आहे, हे सगळं काही वेगवेगळ्या पद्धतीने असतं. आता ह्या महिन्यातली म्हणजेच जूनची जी चतुर्थी आलेली आहे त्या चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. आता ही जी चतुर्थी आहे ती खास आईने आपल्या मुलांसाठी करायची असते. आपल्या संतान सुखासाठी किंवा आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही संकट येतात ते दूर होण्यासाठी किंवा संकट येऊ नये, त्यांचं संरक्षण व्हावं किंवा एखादं संकट आलं तरीही त्यातून त्यांची सुटका व्हावी यासाठी खऱ्या अर्थाने हे व्रत केलं जातं. आता प्रत्येक चतुर्थीला व्रत तुम्ही करतच असतात, पण प्रत्येक चतुर्थीला जर तुम्हाला व्रत करणं शक्य नसलं तरीही तुम्ही गणपती बाप्पांची आराधना नक्कीच करू शकतात. आता तुम्हाला इथून मागे चतुर्थीला सेवा वगैरे करणं शक्य झालं नसेल तरीही उद्याची जी संधी आहे ती खास तुमच्या मुलांसाठी चालून आलेली आहे, म्हणून कमीत कमी उद्याच्या दिवशी तरी तुम्हाला थोडासा वेळ काढायचा आहे आणि मुलांसाठी काही विशेष अशा सेवा करायच्या आहे, कारण ही चतुर्थी खास आपल्या मुलाबाळांसाठीच मानली जाते आणि ह्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर निश्चितच आपल्या मुलाबाळांना त्याचा फायदा होत असतो. आता आपल्या मुलांसाठी म्हणजे अगदी तान्हं बाळ असेल आणि तुमचे मोठे मुलं असतील, त्यांची लग्नकार्य झालेले असतील तरीही तुम्ही त्यांच्यासाठी या सेवा करू शकतात, कारण आई आपल्या मुलांचं नेहमी चांगलं व्हावं असंच विचार करत असते. तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी दिवसभरामध्ये कधीही सेवा करू शकतात. आता उद्याच्या दिवशी उपाय कुठले करायचे आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्याला गणपती बाप्पांची आराधना करण्यासाठी खास अशा दिवसाची वाट बघावी लागत नाही. दररोज देखील आपण गणपती बाप्पांचं स्मरण करायलाच हवं, कारण गणपती बाप्पा हे प्रथम दैवत आहे. सुख करता दुःख हरता आपण उगाच म्हणत नाही, तर आपल्या आयुष्यातील दुःख दूर होण्यासाठी गणपती बाप्पांनाच आपल्याला साकडं घालावं लागतं. त्यामुळे गणेशांची दररोज तर आराधना करायला हवी, पण चतुर्थीच्या दिवशी काही विशेष गोष्टी करायच्या आहे. तर त्या कशा पद्धतीने करायच्या, तर गणपती बाप्पांची तुम्हाला सेवा वगैरे करायची आहे. त्यामध्ये खास करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केला जातो, गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष म्हटलं जातं. ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ जप जरी तुम्हाला करणं शक्य झालं तर तुम्ही नक्कीच ती करू शकतात. आता उद्याच्या दिवशी काही सेवा, काही छोटे छोटे उपाय देखील आपल्याला करायचे आहे. त्यातला प्रामुख्याने उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य झालं तर ठीक, नाही तर मग सूर्योदयापूर्वी आपल्याला आंघोळ वगैरे करून तयार राहायचं आहे गणपती बाप्पांची आराधना करण्यासाठी. आता उद्या शक्यतो तुम्ही लाल रंगाचे कपडे देखील परिधान करू शकतात.
त्यासोबतच गणपती बाप्पांची जिथे पूजा करायची आहे, आता तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेलच, त्याच ठिकाणी ठेवली तरीही चालणार आहे किंवा तुम्हाला वेगळा चौरंग पाट मांडायचा असेल तसं केलं तरीही चालणार आहे, हरकत नाही. जागेअभावी शक्य नसेल तर देवाऱ्यात जिथे आपली गणपती बाप्पांची मूर्ती असते तिथेच ठेवली तरीही हरकत नाही. पण सगळ्यात अगोदर अभिषेक करायचा. अभिषेक करताना पंचामृताचा वापर करायचा. त्यानंतर अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्ष 21 वेळेस म्हणायचं. नाही 21 वेळेस शक्य झालं तर कमीत कमी तुम्हाला 11 वेळेस किंवा कमीत कमी 1 वेळेस का होईना म्हणायचं आहे. आणि हे जे तीर्थ आहे ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी हे तीर्थ खूप प्रभावीरित्या काम करत असतं. फक्त ते करत असताना आपला विश्वास मात्र तेवढा 100% असायला हवा. हा मुलांसाठी तुम्ही छोटासा उपाय प्रत्येकजण करू शकतो, कारण यासाठी तुम्हाला फारसा वेळ लागणार नाही. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला स्वतःचं घर होण्यासाठी देखील काही सेवा करता येणार आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला जर सेवा करायची असेल आणि तुमचं स्वप्न असेल स्वतःचं घर होण्याचं, तर निश्चितच उद्याच्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. गणपती बाप्पांना इच्छा मनोकामना सांगायची आहे, दुर्वा वगैरे अर्पण करायचे आहे. जे काही गणपती बाप्पांना प्रिय आहे ते तुम्ही अर्पण करू शकतात. आणि त्यानंतर गणेश पंचरत्न स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. दर चतुर्थीला किंवा दररोज जरी म्हटलं तरीही त्याला ते वाचण्यासाठी तुम्हाला अवघे 2 मिनिट लागतात. त्यामुळे दररोज जर तुम्ही वाचलं तर निश्चितच घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. पण गणेश पंचरत्नासोबत तुम्हाला विश्वकर्मा चालीसा देखील वाचायची आहे, कारण घर होण्यासाठी सगळ्यात प्रभावी सेवा ही विश्वकर्मा चालीसा होय. पण त्यासोबत जर आपण गणेश पंचरत्न स्तोत्र वाचलं तर निश्चितच त्याचा आपल्याला लवकरात लवकर सकारात्मक असा प्रभाव दिसून येतो. त्यानंतर बघा, चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची आराधना तर आपण करतोच, पण चंद्रदेवतेचं देखील आपल्याला स्मरण करायचं असतं. चंद्रदेवतेची देखील पूजा करायची असते. आता बरेच जण चंद्रोदय झाल्यानंतर व्रत सोडत असतात, म्हणजे चंद्राला नैवेद्य पाणी करतात आणि मग उपवास सोडला जातो. आता चंद्राकडे बघून आपल्याला 3 शब्द देखील बोलायचे आहे. चंद्राला देखील अर्घ्य द्यायचा आहे. चंद्राला अर्घ्य देताना दुधाचा आणि पाण्याचा वापर करायचा आहे. ते एकत्र करायचं आणि चंद्राला अर्घ्य द्यायचं. चंद्राकडे थोडा वेळ बघायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपली जी काही मनोकामना आहे ती देखील सांगायची आहे. आता चंद्रदेवता म्हटलं तर मनाचा कारक आहे. आपलं मन स्थिर राहत नसेल तर नक्कीच चंद्रदेवतेची आराधना करणं गरजेचं आहे, कारण जेव्हा आपलं मन अस्थिर असतं तेव्हा आपले निर्णय देखील चुकत असतात. त्यामुळे आपलं शारीरिक मानसिक सगळं स्वास्थ्य बिघडत असतं. त्यामुळे चंद्राकडे बघून आपल्याला 3 शब्द बोलायचे आहे आणि ते 3 शब्द असे आहे, ओम सोमाय नमः. चंद्राकडे बघून तुम्हाला हे 3 शब्द उच्चारायचे आहे, मनोभावे प्रार्थना करायची, नमस्कार करायचा आणि अशा पद्धतीने चंद्रदेवतेची छोटीशी सेवा करायची. चंद्रदेवतेला तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवत असाल, त्यासोबतच जर तुम्ही चतुर्थीच्या दिवशी देखील खिरीचा नैवेद्य दाखवला किंवा या व्यतिरिक्त तुम्ही जे काही गोडाचं बनवलेलं असेल त्याचा नैवेद्य किंवा फक्त दुधाचा जरी नैवेद्य दाखवला तरीही चालतं.
त्यामुळे तुम्ही चंद्रप्रकाशाखाली थोडा वेळ ते दूध ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते सगळ्यांनी घरातील प्रसाद म्हणून थोडं थोडं घ्यायचं आहे. असं केल्याने घरातील प्रत्येक सदस्याचं मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी मदत मिळत असते. हा छोटासा उपाय तुम्ही चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करून बघा. त्यानंतर बघा, आपल्या मुलांच्या आयुष्यातील संकट दूर होण्यासाठी किंवा आपल्या पतीच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, घरातील विघ्न दूर जाण्यासाठी आपल्याला कापरासोबत काही वस्तू देखील जाळायच्या आहे. तर कापरासोबत तुम्हाला काय जाळायचं आहे, तर खोबऱ्याची जी छोटीशी वाटी मिळते बघा, वास्तुशांती वगैरे किंवा इतर ज्या काही पूजा असतात तेव्हा आपण छोट्या छोट्या खोबऱ्याच्या वाट्या त्या ठिकाणी बघतो. अशा वाट्या तुम्हाला सहज कुठेही उपलब्ध होतील. त्या ठिकाणाहून छोटीशी खोबऱ्याची वाटी आणायची आहे आणि त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये 4-5 कापराचे तुकडे टाकायचे आहे. भीमसेनी असेल तर भीमसेनी, नाहीतर साधा घ्या. ते प्रज्वलित करायचं आहे. आणि उद्या शनिवार असल्यामुळे ही जी चतुर्थी आहे ती आपल्या मुलांसाठी विशेष मानली जाते. त्यामुळे ह्या कापरासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील जाळायचे आहे. बघा, हे जे तीळ आहे ते तुम्ही तुमच्या मुलांवरून उतरवून टाकू शकतात. सगळ्यात अगोदर मुलांवरून ते काळे तीळ उतरवायचे आणि आपण जेव्हा हे खोबरं आणि कापूर प्रज्वलित करणार आहोत तेव्हा त्यामध्ये हे जे काळे तीळ आहे मुलांवरून उतरवलेले ते टाकून द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्या मुलांची जी काही वाईट बाधा आहे निघून जाण्यासाठी किंवा त्यांची जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी छोटासा उपाय करू शकतो. त्यानंतर हे जे खोबरं, जी खोबऱ्याची वाटी आहे ती जी उरणार आहे ती मात्र तुम्हाला निर्माल्यात टाकायची आहे, ती प्रसाद म्हणून खायची नाही. हा छोटासा उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करून बघा, कारण उद्याची जी चतुर्थी आहे ती शनिवारच्या दिवशी आलेली आहे आणि केतूचे जर काही वाईट परिणाम तुम्हाला दिसून येत असतील किंवा केतू तुमचा खराब असेल तर गणेशाचीच आराधना केली जाते आणि त्यामुळे उद्याचा दिवस खूप खास मानला जातो. म्हणूनच उद्याच्या दिवशी मुलांची दृष्ट काढण्यासाठीचा खूप महत्त्वाचा दिवस आहे, तर तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा. त्यानंतर बघा, इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करू शकतात. आता गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, पण त्या जर आपण एका विशिष्ट पद्धतीने अर्पण केल्या तर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील मदत मिळत असते. गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अतिशय प्रिय आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, पण त्या एका विशिष्ट पद्धतीने जर आपण अर्पण केल्या तर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. तर त्या कशा पद्धतीने अर्पण करायच्या, तर बघा, आता दुर्वा अर्पण करताना तुम्हाला 11 दुर्वा घ्यायच्या आहे. 11 दुर्वांची एक जोडी बनवायची आहे. म्हणजे काय, तर एका जोडीमध्ये तुमच्या 11 दुर्वा असणार आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला 11 11 11 अशा 11 जोड्या बनवायच्या आहे. अशा पद्धतीने 11 जोड्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. अर्पण करण्यापूर्वी त्या दुर्वा हातामध्ये घ्यायच्या, इच्छा सांगायची आणि त्या इच्छेसाठी तुमचे स्वतःचे प्रयत्न देखील चालू आहे हे देखील त्या ठिकाणी सांगायचं, कारण कुठलीही इच्छा आपल्या प्रयत्नांशिवाय पूर्ण होत नाही. प्रयत्न करणं हे गरजेचंच आहे. म्हणून अशा पद्धतीने आपण प्रयत्न करत असताना गणपती बाप्पांना साकडं घातलं तर गणपती बाप्पा आपल्या प्रयत्नांना नक्कीच यश देत असतात. म्हणून अशा प्रकारे जर तुम्ही दुर्वा अर्पण केल्या तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी देखील मदत मिळत असते. फक्त या ठिकाणी विश्वास महत्त्वाचा आहे आणि आपले प्रयत्न देखील महत्त्वाचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना उद्या तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असेल तर नक्कीच मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, कारण गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहे. पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला मोदक बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही गुळ खोबऱ्याचा देखील नैवेद्य बनवू शकतात, दाखवू शकतात. त्यासोबतच लाडू देखील गणपती बाप्पांना प्रिय आहे, तुम्ही लाडवाचा नैवेद्य जरी दाखवला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी तुम्ही छोटे छोटे उपाय, छोट्या छोट्या सेवा नक्कीच करू शकतात. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी जे काही उपाय तुम्हाला सांगितलेले आहे ते नक्कीच करून बघा आणि त्याचा जो काही सकारात्मक अनुभव तुम्हाला मिळणार आहे तो देखील तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आजची माहिती कशी वाटली हे देखील कमेंट करून कळवा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.